बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
Association of Women Entrepreneurs of Maharashtra म्हणजेच W I M A या ना नफा ना तोटा या तत्वानुसार कार्य करणाऱ्या या संस्थेच्या वतीने भव्य अशा प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सव्वीस व सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेत, स्थळ समता दर्शन हॉल, चुन्नीलाल पेट्रोल पंपासमोर, chatrapati sambhajinagar या ठिकाणी हे प्रदर्शन भरविण्यात येणार आहे. खास करून महिलांनी बनवलेले खास चवीचे विविध खाद्यपदार्थ, वर्षभर राहणारे वाळवण आणि जेवणाची लज्जत वाढवणारे खाद्यपदार्थ, त्याचप्रमाणे इतरही अनेक आकर्षक वस्तूंचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या भव्य अशा प्रदर्शनात जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन आपण तयार केलेले उत्पादने व त्याची जाहिरात करण्यासाठी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या प्रदर्शनात सहभागी व्हावे. हे प्रदर्शन विशेषतः महिलांसाठी असल्यामुळे अत्यल्प शुल्कासह महिलांना यात सहभाग घेता येणार आहे. chatrapati sambhajinagar शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील महिला बचत गट, महिला उद्योजिका, व्यावसायिक यांनी यात सहभागी व्हावे व या प्रदर्शनाला भेट द्यावी. तसेच महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या या भव्य अशा प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन या संस्थेच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आले. APN news साठी arjun pawar, Chhatrapati Sambhajinagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.